श्री स्वामी समर्थ. अक्षय तृतीयाला कोट्याधीश होण्यासाठी असे काही सात उपाय सांगितलेले आहे या व्हिडिओमध्ये, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की आवर्जून बघावा व आपल्या जवळच्या नातेवाईकांना नक्की हा दाखवावा. संसारातील सर्व वस्तू विनाशकारी आहेत हे सर्वांनाच माहिती आहे. जीवाचे देह आणि त्यांचे कल्याण काही वस्तू स्थायी नाही, परंतु आपल्या आपल्या सनातनी परंपरेत एक दिवस असा येतो की तो स्थायी असतो, म्हणजेच अक्षय असतो. म्हणजे त्या दिवशी जर कर्म आणि साधना अशी केली तर अक्षय फलदाय फलदायी ठरते, सदा सर्वदा स्थायी राहते. म्हणून या दिवशी या शुभ दिवसाला अक्षय तृतीया असे म्हटले जाते. अक्षय, आता आपण अक्षय या अर्थाचा शब्द बघूया. अक्षय अर्थात कधीही क्षय न होणारे, म्हणजे कधीही विनाश न होणारे. अक्षय तृतीयेला केलेली साधना, दान, सत्कर्म, दुष्कर्म अक्षय होऊन होऊन सदा सर्वदा फळ प्रदान करते. म्हणून या दिवशी चुकूनही अशुभ कर्मे टाळावी. अक्षय तृतीयाचा पूर्ण दिवस देव आराधना, पूजा अर्चना, दान धर्म धार्मिकरित्या व्यतीत करावा व या दिवशी असे काही उपाय करावेत की ज्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड टिकून राहते. अक्षय तृतीयाला सतयुगाचे प्रारंभ मानले गेलेले आहे. अक्षय तृतीयाला प्रभू परशुराम प्रगट झाले होते. अक्षय तृतीयाला या दिवशी साडेतीन मुहूर्तांपैकी एक असा शुभ मुहूर्त मानला जातो. म्हणून या दिवशी सोने खरेदी केले जाते, शुभ कार्य केले जाते. एखादा व्यवसाय सुरू करायचा असेल तर या दिवशी सुरू केल्याने ते अखंड टिकते, अक्षय टिकते. म्हणून आज प्रत्येक व्यक्तीला काही कशाही प्रकारे धन प्राप्त करू इच्छित आहे. धनप्राप्तीसाठी व्यक्ती कधी ना कधी अनैतिक कर्म करायला देखील मागे पुढे पाहत नाही. असे करणे अनुचित आहे. आपल्या शास्त्रामध्ये असे अनेक धनदायक प्रभाव आहे, प्रयोग आहेत जे अक्षय तृतीयेच्या दिवशी केल्याने धनाभाव दूर होऊन धनप्राप्ती होऊ लागते. आज आम्ही आपल्याला असेच काही दुर्लभ धनदायक उपायची माहिती देणार आहोत, ज्यामुळे आपल्याला धनलाभ होऊ शकतो. आपल्याला हे उपाय अक्षय तृतीयाच्या दिवशी श्रद्धापूर्वक अंमलात आणायचे आहे. अक्षय तृतीयाच्या दिवशी म्हणजेच अक्षय तृतीयाला आपल्याला देवघरामध्ये एकाक्षी नारळ लाल कपड्याच्या लाल रंगाच्या कपड्यात बांधून स्थापित करायचे आहे. हे एकाक्षी नारळ व्यापारी लोक आपल्या तिजोरीत सुद्धा ठेवू शकता किंवा पैशांच्या ड्रॉवरमध्ये सुद्धा ठेवू शकता, पण हा उपाय आपल्याला अक्षय तृतीयाच्या दिवशी करायचा आहे. एकाक्षी नारळ आपल्याला पूजा सामुग्रीच्या दुकानात मिळू शकते. अक्षय तृतीयाच्या दिवशी चांदीच्या डब्बीमध्ये मध आणि नागकेशर भरून तिजोरीत ठेवायचे आहे. अगदी छोटे छोटे आणि सोपे उपाय आहेत, सर्वांनी नक्की करून बघा. अक्षय तृतीयेला गुलरचे मूळ सर्व सुवर्ण ताईतात भरून आपल्या गळ्यात धारण करावे. गुलरचे झाड सर्वांनाच माहिती आहे की ज्याला रे लाल रंगाची फुले येतात, पाच लाल रंगाचे असे पाकळ्या असलेले फुलं येतात. त्याची मूळ आपल्याला स्वर्ण तायतात, सोन्याच्या तायतात भरून गळ्यात धारण करायचे. अगदी छोटासा ताईत जरी आणला आणि अगदी छोटीशी मूळ जरी आणली तरीही चालते. अक्षय तृतीयाच्या दिवशी अकरा गोमती चक्र लाल कपड्यात गुंडाळून धन असलेल्या ठिकाणी ठेवल्यास त्याचा अतिशय योग्य असा परिणाम आपल्या आयुष्यावरती होत असतो. अक्षय तृतीयाच्या दिवशी लक्ष्मी घटक कवड्या पिवळ्या कपड्यात गुंडाळून आपल्या तिजोरीत ठेवाव्या. या संपूर्ण वस्तू तुम्हाला पूजा सामुग्रीच्या दुकानात नक्कीच मिळेल. अक्षय तृतीयाला सकाळी तीन किंवा पाच गोमती चक्राचे चूर्ण तयार करून आपल्या घराच्या मुख्य दरवाजासमोर पसरवून घ्यायचे आहे. हे चूर्णसुद्धा तुम्हाला दुकानात मिळेल, नाहीतर जर नसेल मिळेल तर गोमती चक्र आणायचे आणि घरामध्ये ते कुटून त्याचे चूर्ण म्हणजेच पावडर बनवायचे आहे. सातवा उपाय मी सांगत आहे तो नक्की सर्वांनी आवर्जून करावा. अक्षय तृतीयाला लक्ष ललित सहस्रनाम, ललिता सहस्रनाम व श्रीसूक्त. परत एकदा ऐका, अक्षय तृतीयाच्या दिवशी ललिता सहस्रनाम व श्रीसूक्त पाठ करून मा त्रिपुर सुंदरी आणि माता लक्ष्मीची अर्चना करावी म्हणजेच पूजा करावी. हे सर्व उपाय पूर्ण भावभक्तीने आणि श्रद्धापूर्वक आणि विधीपूर्वक केल्यास आर्थिक अभाव दूर होण्यास मदत होते. हे सर्व उपाय आखाजीला म्हणजेच.